नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर या विषयावरचा व्हिडिओ मला करायचाही नाही आहे, करायचाही नव्हता, पण गेले तीन चार दिवस मी ज्या काही बातम्या पाहतोय, सोशल मीडिया बघतो आहे, तो बघितल्यानंतर मला ना दोन बाजू माझ्यासमोर आल्या. एक मला मनाला खरंच आनंद देणारी, समाधान देणारी एक बाजू समोर आली, पण दुसऱ्याच वेळेला दुसरी बाजू जी आहे ती मन दुःख करणारी, मन विषण्ण करणारी अशी ही बाजू समोर आली. अर्थात आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे संजय राऊत. संजय राऊत म्हणजे शिवसेनेचे एक काय म्हणतात त्याला फायर ब्रँड नेते, खासदार संजय राऊत, आणि त्यांच्या प्रकृतीविषयी गेल्या एक तीन चार दिवसापासून पहिल्यांदा एक बातमी आली की संजय राऊत यांची प्रकृती ही खूप गंभीर आहे, ते दोन महिने सार्वजनिक कार्यापासून दूर राहणार आहेत अशी बातमी आली. आता या बातमीपासून आजच्या दिवसापर्यंत म्हणजे गेले तीन चार दिवस झाले असतील या सगळ्याला, संजय राऊत यांना नेमका आजार काय झालाय, तो आजार सौम्य आहे का गंभीर आहे, संजय राऊत हे घरातच ट्रीटमेंट घेत आहेत की ते हॉस्पिटलाइज झालेत, याबद्दलची आत्तापर्यंतची कोणतीही अधिकृत माहिती ही आपल्यापर्यंत नाही आहे. पण बातम्या अशा येतात की संजय राऊत यांची प्रकृती गंभीर, संजय राऊत आता दोन तीन महिने या सगळ्यापासून, राजकारणापासून, सामाजिक कार्या कार्यापासून दूर राहणार आहे. आता या बातमीनंतर लगेचच दुसऱ्या दिवशी संजय राऊत यांचं पहिल्यांदा एक ट्विट आलं. ते ट्विट असं होतं की माझी प्रकृती खालावलेली आहे, आपण आता पुढच्या पुढच्या वर्षीच भेटूया. पुढच्या वर्षी म्हणजे आता दोन महिने आहेत, डिसेंबर नंतर दोन हजार सव्वीस लागेल. त्यामुळे संजय राऊत असं म्हणाले की आपण पुढच्या वर्षातच भेटूयात. यावरून हे नक्की आहे की एक साधारणतः दोन अडीच महिने त्यांना आराम घ्यायचा आहे किंवा जे काही त्यांना त्रास झालेला असेल त्यापासून त्यांना आरामाची गरज आहे. त्यामुळे दोन अडीच महिने ते राजकारणात सक्रिय नसतील, सार्वजनिक जीवनाच्या कामामध्ये ते सक्रिय नसतील, एवढं मात्र हे स्पष्ट झालं. या आता मी जे तुम्हाला म्हणलं ना की एक चांगली बाजू वगैरे सगळं जे आहे ती मी पहिल्यांदा तुम्हाला सांगणार आहे. पण संजय राऊत नेमके आजारी जे पडलेले आहेत ते अशा वेळेला पडलेले आहेत की ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत. काल परवामध्ये सत्य मोर्चा झाला पूर्ण विरोधी पक्षांचा. खरं तर अशा वेळी संजय राऊत या सगळ्या कामामध्ये आपल्याला हवेत हवेच होते, कारण संजय राऊत म्हणजे ज्यांनी शिवसेना पक्ष जो आहे उद्धव ठाकरेंचा तो जिवंत ठेवण्याचं काम खरं तर जर जर कोणी केलं असेल तर ते संजय राऊतांनी केलं.
तुम्ही संजय संजय राऊतां या व्यक्तिमत्वाच्या बद्दल आपण अनेक प्रवाह असू शकतात, अनेक मतमतांतरं असू शकतात. संजय राऊत रोज सकाळी येतात, आपल्याला टी व्हीवर दिसतात, ते रोज सकाळी बोलतात कॅमेऱ्याच्या समोर, ते सरकारला धारेवर धरतात आणि ते रोज जे काही बोलतात त्याच्यातनं बातमी तयार होते, ती बातमी दिवसभर चालते. हे संजय राऊत आपल्याला माहिती आहे. आणि म्हणूनच असे जे संजय राऊत आहेत की जे दिवसभर एक महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विषयांना वाचा फोडत असतात आणि त्यामुळे हे संजय राऊत पुढचे दोन अडीच महिने या सगळ्यापासून दूर राहणार आहेत. ही जेव्हा बातमी येते तेव्हा निश्चित आपल्याला सगळ्यांना वाईट वाटतं की अरे अरे संजय राऊत आत्ताच्या काळामध्ये पाहिजेच होते. पण शेवटी असं आहे, प्रकृती महत्वाची आहे, आजारपण महत्वाचं आहे आणि त्यातनं लवकर बरं होणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. <clears throat> आता मी व्हिडिओ का करायला घेतला जो मी करणार नव्हतो, कारण कुणाच्याही आजारपणाबद्दल लगेचच आपल्याला माहिती नसताना अर्धवट माहितीवर आपण बोलणं योग्य नाही. पण मी हा व्हिडिओ याच्यासाठी करायला घेतला, जे मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की मला दोन बाजू यातल्या जाणवल्या. एक चांगली बाजू म्हणजे कायम आपण असं म्हणतो की आपल्या देशातलं राजकारण किंवा महाराष्ट्राचं राजकारण किंवा जी एक लोकशाही पद्धतीने या देशाचा सगळा जो कारभार चालू आहे तो एक सकारात्मक आहे, एक त्याला संस्कृती आहे. जरी राजकारण असलं, एकमेकांवर कुरघोड्या करणारं राजकारण असलं तरी अशा काही वेळेला अगदी विरोधात पक्षातले देखील लोक हे एखाद्या प्रसंगी एकत्र येतात आणि एकमुखानी देशाच्या बाजूनी असतील, महाराष्ट्राच्या बाजूनी असतील, ते बोलतात. आणि याचा अनुभव आपण ज्या वेळेला पेहलगामचा अटॅक झाला त्यानंतर भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, आपण त्यांच्यावर हल्ले केले, त्या काळामध्ये संपूर्ण भारत, भारतातले नागरिक आणि सगळेच पक्षीय नेते हे एकच सूर लावत होते की पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे. अगदी त्याच पद्धतीने आत्ता आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचा विषय विचार करूयात. संजय राऊत हे खरं तर जे सत्ताधारी आहेत, म्हणजे भाजपा असेल, एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, संजय राऊत हे त्यांच्या दृष्टीने विरोधी पक्षातला एक नेता. पण आज संजय राऊतांच्या आजारपणाची जेव्हा बातमी आली तेव्हा महाराष्ट्रातले जेवढे सत्ताधारी पक्ष आहेत किंवा संजय राऊताच्या राऊतांच्या आपण बाजूनी बघितलं तर हे सगळे त्यांचे विरोधक आहेत, म्हणजे शिवसेना उबाठा गटाचे ते विरोधक आहेत. तर या सगळ्यांनी संजय राऊतांना त्यांच्या प्रकृतीच्या बाबतीमध्ये निश्चितच शुभेच्छा दिलेल्या आहेत, अगदी प्रत्येकाने दिल्या आहेत. म्हणजे संजय राऊतांचं जेव्हा प्रथम ट्विट आलं त्याच्यानंतर लगेचच जर ट्विट संजय राऊतांच्या बाबतीमध्ये कोणी केलं असेल तर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलं आणि त्यांनी संजय राऊतांना तुमच्या प्रकृतीला आराम मिळो, तुम्ही लवकर बरे व्हा असं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं ट्विट आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपण विचार केला तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर संजय राऊतांना थेट फोन केलाय आणि त्यांच्या प्रकृतीची विचारणा केली आणि तुम्ही लवकर यातून बरे व्हा असंही त्यांनी त्याच्यामध्ये एक शुभ संदेश त्यांनी दिलेला आहे. आदित्य ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे. अर्थात आदित्य ठाकरे यांच्याच पक्षामधले संजय राऊत आहेत, पण आदित्य ठाकरेंचं ट्विट मला खूप आवडलं. म्हणजे एक बळ देणारं ट्विट असतं, एक सकारात्मक ट्विट ज्याला म्हणतो ते आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे. आदित्य ठाकरे असे म्हणाले की काका, आता त्यांचे इतके चांगले संबंध आहेत की संजय राऊतांना ते काका म्हणत म्हणत असतील. ते म्हणले की काका, तुम्ही आत्तापर्यंत <clears throat> अनेक संकटांना असं तोंड दिलेलं आहे की संकट पळून गेलेलं आहे. कुठलाही विषय असू देत, कितीही परिस्थिती कठीण असू देत, पण तुम्ही असे लढलेले आहात की त्या परिस्थितीलाही तुम्ही हरवलेलं आहे. आणि काका, माझी खात्री आहे की तुम्ही या आजाराला देखील पळून लावाल आणि लवकर बरे व्हा, असं ट्विट आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्याही शिवसेनेकडून ट्विट अनेक नेत्यांनी ट्विट केलेलं आहे. कमाल म्हणजे नितेश राणे, जे भाजपचे नितेश राणे आहेत, त्यांनी देखील ट्विट केलंय, अगदी मोजक्या शब्दामध्ये ट्विट केलंय. मला म्हणजे मी का असं म्हणतोय तर संजय राऊतांना काउंटर करणारं कोण, तर आता ते बन म्हणून आहेत भाजपकडनं, पण यापूर्वी नितेश राणे होते. म्हणजे संजय राऊत काही बोलले की त्यांना काउंटर नितेश राणे करायचे आणि अगदी सडेतोड, म्हणजे संजय राऊत ज्या शब्दांमध्ये प्रहार करतील त्या शब्दांमध्ये नितेश राणे प्रहार करायचे. इतकं ज्याला म्हणतो ना आपण राजकीय किंवा विचारांचं जे वैर असतं ते या दोघांमध्ये होतं. पण नितेश राणेंनी सुद्धा अगदी मोजक्या शब्दांमध्ये की संजय राऊत तुम्ही लवकर बरे व्हा असं एक ट्विट नितेश राणेंनी सुद्धा केलेलं आहे. सगळ्याच पक्षातल्या लोकांनी, शरद पवार असतील, त्यांच्या राष्ट्रवादीतले नेते असतील, अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले नेते आहेत, सर्वच पक्षातल्या प्रमुखांनी, नेत्यांनी संजय राऊत यांना ट्विट करून त्यांना त्या लवकर बरे व्हा यासाठीच्या शुभेच्छा दिल्यात. ही मला वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणाची ही संस्कृती आहे, ज्या संस्कृतीचे कायम आपण उदाहरणं देतो की महाराष्ट्राची संस्कृती काय आहे, तर कितीही झालं मतभेद असतात ते वैचारिक आहेत, मतभेद हे राजकीय आहेत. राजकारणामध्ये कोणी कुणाचा व्यक्तिगत शत्रू नाही आहे, तर तो वैचारिक शत्रू असतो. राजकीय मतभेद असतात, पण जर अशा प्रसंगी आम्ही सगळे एक असतो, हीच खरं तर महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीची शिकवण आहे. आणि संजय राऊतांच्या या आजारपणाच्या काळामध्ये पुन्हा एकदा ती आपल्या समोर आली. मला वाटतं यापुढच्या काळामध्ये जो तरुण राजकारणामध्ये येऊ पाहत असेल किंवा जे तरुण राजकारणी ऑलरेडी आहेत यांच्यासाठी सुद्धा हा एक चांगल्या प्रकारचा धडा आहे, एक शिकवण आहे की राजकारणामध्ये अशाच पद्धतीने वावरायचं असतं. आपण कायमस्वरूपी एकमेकांचे शत्रू नसतो, तर आपण फक्त विचारांचे मतभेद असणारे शत्रू आहोत, राजकीय शत्रू आहोत. बाकी सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना आपण मित्रच असतो, एकमेकांची ख्याली खुशाली आपण विचारत असतो. आणि म्हणूनच बघा, कुठलंही अधिवेशन असू देत, कुठलाही प्रसंग असू देत, आधी एक चहापानाचा कार्यक्रम असतो. तो चहापानाचा कार्यक्रम सुद्धा यासाठीच असतो की विरोधक आणि सत्ताधारी हे त्यावेळेला एकत्र येतात, चहापान करतात, जे विषय त्यांना मांडायचे असतात ते एकमेकांची देवाणघेवाण करतात. मग भले संसदेमध्ये गेल्यानंतर ते एकमेकांचे कपडे फाडतील, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतील, पण चहापानाचा कार्यक्रम हा त्यासाठीच असतो. आणि हीच तर खरं भारतीय राजकारणाची, महाराष्ट्राच्या राजकारणाची ही संस्कृती आहे. आता म्हणून मी हा व्हिडिओ करायचा ठरवलं, कारण ही एक अत्यंत छान चांगली बाजू आपल्याला दिसली. पण त्याचबरोबर जसं मी म्हटलं की एक दुसरी बाजू जी मला बघायला मिळाली, की ज्या बाजूनी मला जी बाजू बघितल्यानंतर मला खूप दुःख झालं, मला स्वतःला व्यक्तिगत खूप वेदना झाल्या, खूप विषण्णही वाटलं. संजय राऊतांची जेव्हा त्यांची प्रकृती बरी नाहीये ही बातमी जेव्हा आली माध्यमांमधनं, तेव्हा सोशल मीडियावर सुद्धा पाऊस पडला प्रतिक्रियांचा. त्यातल्या काही प्रतिक्रिया म्हणजे मी म्हणेन अगदी साठ टक्के प्रतिक्रिया या अत्यंत चांगल्या होत्या, त्यांना शुभेच्छा देणाऱ्या होत्या, तुमची प्रकृती लवकर बरी हो याच सांगणाऱ्या होत्या. पण सोशल मीडियावरच्या जवळपास चाळीस एक टक्के प्रतिक्रिया मग त्यांनी नको ते शब्द वापरणं, आपण राऊतांना म्हणजे सोशल मीडियावरनं जे काही बोललं जातं, आता त्या गोष्टींचा मला खरं इथं उल्लेख अजिबात करायचा नाही आहे. पण अशा पद्धतीची की आता बरं झालं दोन महिने आमच्या कानाला शांतता, दोन महिने महाराष्ट्रामध्ये शांतता, मला या प्रतिक्रिया बघून जरा वाईट वाटलं, दुःख वाटलं. एक लक्षात घ्या, ते जे सकाळी दहा वाजता येऊन बोलतात हे त्यांचं काम आहे, त्यांच्या राजकीय पक्षाची ती भूमिका आहे आणि ती भूमिका ते अत्यंत प्रामाणिकपणाने मांडतायत. ते त्यांचं काम करतायत. जसं आपण आपलं काम करत असतो तसं राऊत हे त्यांचं काम करतायत. तेव्हा आता महाराष्ट्राला बरं वाटलं, आता आमच्या कांठाळ्या बंद झाल्या, आता आमच्या मनाला शांतता मिळेल, आता दोन महिने या महाराष्ट्रात शांतता नांदेल वगैरे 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 वगैरे. मला वाटतं अशा एका संवेदनशील प्रसंगी किंवा अशा काळामध्ये त्या व्यक्तीला आपण अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देणं ही आपली संस्कृती नाही. इवन माणूस म्हणून ही सुद्धा आपल्या विचारांची संस्कृती असू नये. अहो, काहीही झालं, रस्त्यामध्ये जरी एखाद्याला त्रास झाला तरी त्रयस्थ माणसं एकत्र येतात, त्या माणसाला मदत करतात, त्याला पाणी विचारतात, त्याला औषध, त्याला जवळपास कुठे काही असेल तर ते आणून देतात. ही आपली संस्कृती, ही माणूस म्हणून संस्कृती आहे जी या भारत देशामध्ये अधिकाधिक संख्येनं आपल्याला बघायला मिळते आणि ही संस्कृती आपल्याला टिकवून ठेवायची आहे, ही संस्कृती आपल्याला वाढवायची आहे. एखादा माणूस जेव्हा आजारी आहे तेव्हा त्याच्या चुकीच्या बातम्या देणं सोशल मीडियावरनं हे अत्यंत गैर आहे, कारण काही बातम्या इतक्या वाईट रीतीने आलेल्या आहेत की संजय राऊतांना हा आजार झालाय, हा आजार झालाय, त्यांची प्रकृती खूपच गंभीर आहे, देव त्यांच्या प्रकृतीला उतार देव, आराम पाडो वगैरे वगैरे. अरे अजून काहीही आपल्याला माहिती नाही आहे. अधिकृतरित्या ना डॉक्टरांकडनं संजय राऊतांना काय झालंय हे आपल्याला समजलंय, ना त्यांच्या कुटुंबियांकडनं अधिकृतरित्या कोणी काही सांगितलेलं आहे. मला असं वाटतं जोपर्यंत अधिकृत त्यांच्या आजारपणाविषयीची बातमी येत नाही तोपर्यंत सोशल मीडियावर व्यक्त होताना एक सकारात्मक व्यक्त होणं ही आपली प्रथम कर्तव्य असलं पाहिजे असं मला वाटतं. आता काही यूट्यूबर्स आहेत, म्हणजे मी त्यांची नावं घेणार नाही किंवा मी त्यांच्या चॅनलचीही नावं घेणार नाही, पण त्यांनी सुद्धा म्हणजे संजय राऊतांच्या बद्दल त्यांच्या प्रकृतीला उतार पडो, आराम पडो हे म्हणताना सुद्धा त्यांच्यावर तोंडसुख घेणं काही सोडलेलं नाही आहे आणि हेही मला पटलं नाही. एक लक्षात घ्या, माझ्या विचारांची एखादी व्यक्ती असो अथवा माझ्या विचाराच्या विरुद्ध विचारांची एखादी व्यक्ती असो, आज जर ती आजारी आहे तर तिच्यासाठी माझ्या हृदयातनं केवळ ती लवकर बरी हो याच प्रार्थना निघाल्या पाहिजे.
ती काय करतीये, ती काय करत होती, मग आता आत्तापर्यंत जी पापं केली आहेत त्या पापाचा हा घडा आहे. अरे या पृथ्वी तलावर राहणारा जो माणूस आहे तो पाप पुण्यांनीच भरलेला आहे. काही माणसं काही गोष्टी पन्नास टक्के पुण्य करतात, पन्नास टक्के पाप घडतात, ती कळत घडतात, न कळत घडतात, काही होतात. ही वेळ आहे का अशा काही गोष्टी मांडण्याची? तर मला वाटतं नाही. आणि म्हणूनच मी आत्तापर्यंत या विषयावर व्हिडिओ करायचा नाही हे जे ठरवलं होतं, कारण या विषयाची संजय राऊत यांच्या आजारपणाविषयीची कोणतीही अधिकृत माहिती आत्ताच्या या क्षणापर्यंत सुद्धा मला नाही आहे, कोणालाच नाही आहे. ती जेव्हा येईल तेव्हा आपण त्याच्यावर व्यक्त होऊ, तेव्हा आपण त्याच्यावर बोलू. अर्थात तेव्हा बोलताना सुद्धा आपण सकारात्मकच व्यक्त होऊ असं मला वाटतं. आणि म्हणून हा व्हिडिओ थांबवताना मी एवढंच म्हणेन की संजय राऊत यांच्या प्रकृतीला घेऊन जर काही अफवा कोणी पसरवत असेल तर त्या अफवांवर विश्वास ठेवू नका, अधिकृत बातम्यांवरच विश्वास ठेवा, एवढंच मी मात्र तुम्हाला नक्की आवर्जून सांगेन. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.